गोष्टी असतील, निवडणूक आयोगाकडनं ज्या अ, गोष्टी होत आहेत त्यावरती देखील नाराजी व्यक्त केली जाते. कसं पाहता याकडे?
खरं म्हणजे विरोधी पक्षाची कॅसेट गुळगुळीत झालेली आहे. खरं म्हणजे मोठ्या मनाने राज्याला एक वर्षामध्ये ज्या पद्धतीनं देवेंद्रजींनी विकसित राज्य बनवण्याचा प्रयत्न करतायत आणि त्याच्यामुळे या सर्वांगीण कामगिरीचं कौतुक केलं पाहिजे. काही सूचना असतील त्या सरकारला केल्या पाहिजेत, परंतु विरोधी पक्ष पूर्णपणे हतबल झालेला आहे, हरलेल्या मानसिकतेमध्ये त्या ठिकाणी आहे. त्याच्यामुळे ई व्ही एम, दुबारा मतदान अशा प्रकारचं नॅरेटिव्ह सेट करून लोकांच्या मनात संभ्रम निर्माण करण्याचा पुन्हा पुन्हा प्रयत्न त्यांचा सुरू आहे. लोकसभेला ई व्ही एम होतं, मग तुमचे आलेले खासदार काय बोगस आहेत का? Vidhansabha ला त्या ठिकाणी लोकांनी दुरुस्ती केली, तरी जर तुम्ही सुधारणार नसाल तर तुम्ही आणि तुमचं नशीब देवाभाऊ आपल्या पद्धतीनं Maharashtra ला पुढं नेण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करतायत आणि Maharashtra तील जनतेचे त्यांना आशीर्वाद आहे आणि त्याच्यामुळे मला वाटतं विरोधी पक्ष हा पूर्णपणे भांबावलेला आहे.
विरोधी पक्ष नेता नसेल तर मग उपमुख्यमंत्री पद नसावा असं उद्धव ठाकरे म्हणतात.
नाही, आता उद्धवजी ठाकरे साहेब आता किती विधिमंडळाच्या कामकाजाचं आकलन करतात, किती संसदीय कामकाज समजून घेतात हा प्रश्न आहे. म्हणजे मला तर माझ्याच सभागृहात ते आहेत, आम्ही चित्राताई प्रसाद लाड जे आहोत ते कधी सभागृहात अर्धा तास बसलेले मी बघितले नाहीत. त्याच्यामुळे कोणी लोकशाहीच्या आणि संसदीय गोष्टी बोलाव्यात. त्याच्यामुळे मला वाटतं उपमुख्यमंत्रीपद हे सरकारने त्या ठिकाणी क्रिएट केलेलं पद आहे. आता विरोधी पक्षनेता व्हायला पाहिजे तर तेवढे तरी आमदार आणण्याचा प्रयत्न करा ना. तुम्ही केवळ बोलून विरोधी पक्षनेता मिळत नसतं, तर त्याच्यासाठी आवश्यक संख्याबळही असायला लागतं. त्याच्यासाठी प्रयत्न करायचा सोडून केवळ टोमणे मारणं आणि तोंडाची हवा घालवणं हेच त्यांच्यासहित विरोधी पक्षाचं काम सुरू आहे.
विरोधी विरोधी
सत्ताधारी पक्षाला जे आहे वाचवण्याचं काम
ओबीसी आणि ओबीसी
पक्षाला बंगला दिले नाही तर मग विरोधी पक्षाला बंगला दिला नाही तर मग आम्ही रस्त्यावर पत्रकार परिषद घ्यायची का, असं भास्कर जाधव म्हणाले.
अध्यक्ष करत,
नाही, त्याच्यासाठी रस्त्यावर कशाला घ्यायला पाहिजे ना, हॉलमध्ये घेऊ शकता, पार्टी ऑफिस आहेत तुमच्या पक्षाची. त्याच्यामुळे मला वाटतं नौटंकीचं राजकारण विरोधी पक्षांनी करू नये. जनतेच्या प्रश्नावर सभागृहामध्ये सरकारला काही सूचना कराव्या, मार्गदर्शन करावं. या ठिकाणी देवाभाऊ आणि त्यांचं सरकार तुमच्या चांगल्या सूचनांचं स्वागत करायला तयार आहे, परंतु तुम्हाला नौटंकीतच मजा येत असेल, चार बातम्या होत असतील तर तुम्ही त्याच्यातच खुश राहा.
सत्ताधारी पक्षाला जे आहे ते अध्यक्ष वाचवत आहेत.
आणि पहिलं तर पहिलं तर भास्कर जाधवानी उद्धव ठाकरेकडनं पत्र घ्यावं की त्याला विरोधी पक्षनेता करणार आहेत म्हणून.
सत्ताधारी पक्षाला जे आहे अध्यक्ष वाचवत आहे, सरकारच्या करणी आणि कथनीमध्ये फरक अशा प्रकारचे टोला जो आहे तो भास्कर जाधवनी लावला.
नाही, मला वाटतं आताच जे लाड बोलले की भास्कर जाधव कुठे नेमके आहेत तेच त्यांना कळत नाही. त्यांनी पहिलं पक्षातलं स्थान निश्चित करावं. कारण चिपळूण नगरपालिकेत मला वाटतं भास्कर जाधवनी नगराध्यक्षपदाचा एक उमेदवार केला, विनायक राऊतांनी तिकडे दुसरा केला. जे पक्षातच तुम्हाला आपला समजत नाहीत, तुम्ही कशाला डोकेफोड करून घेताय?
काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी आता वेगळ्या विदर्भाची भूमिका घ्यायला सुरुवात केली आहे. ओबीसी आणि मोठ्या प्रमाणात आदिवासी विदर्भात आहे, त्यामुळे ओबी वेगळा विदर्भ द्यावा अशी मागणी करणार आहे, हायकमांडपर्यंत जाणार. म्हणजे खरं तर हा भाजपचा मुद्दा होता काही काळ.
विदर्भाचे मुख्यमंत्री आहेत Devendra fadnavis साहेब, विदर्भाचा विकास करायला ते भक्कम आहेत. वडेट्टीवारांनी जरा विकासात्मक राजकारणाकडे थोडं लक्ष द्यावं. आता ते मुद्दे शोधतायत, तर मला वाटतं नागपूरचेच विदर्भाचेच देवाभाऊ ज्यांचे नाल खऱ्या अर्थानं विदर्भाशी जोडले ते राज्याचं नेतृत्व करतायत आणि स्वाभाविकपणे त्यांना इतरांपेक्षा विदर्भाची जास्त काळजी आहे.
अ, दुसरीकडे अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवरती मोठ्या प्रमाणात अ, मंत्र्यांच्या बंगल्यांवरती खर्च होत आहेत. एक वर्षापूर्वी झालेल्या खर्चावरनं देवेंद्रजींनी त्यावरती ताशेरे ओढले होते आणि खर्चावरती कुठेतरी अ, वचक असावा असं देखील सूचना दिल्या होत्या. तर चाळीस कोटीहून जास्त पैसे हे तिकडे खर्च झालेले आहेत, याकडे कसं पाहता?
नाही, मला वाटतं मी पाहिलं नाही कशावर किती खर्च झाला आहे, परंतु देवेंद्रजींचा त्या ठिकाणी सक्त सूचना आहे की जे कायद्याच्या चौकटीत रेग्युलर जे असतं त्याच्या पुढं कोणी जाऊ नये आणि तशाच प्रकारची अपेक्षा आहे.
सर, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत फोडाफोडी झाली Mahayuti मध्ये.
चला धन्यवाद.
त्यानंतर रवींद्र चव्हाण आणि eknath Shinde हे एका मंचावर आले, पण दोघांची देहबोली जी आहे ती आक्रमक पाहायला मिळाली, म्हणजे कुठेतरी खटके उठतात आहे.
एकाच मंचावर आपल्याला आनंद व्हायला पाहिजे ना. आता तिथे काय बोलले हे आम्हाला माहीत नाही, पण एक लक्षात ठेवा, Mahayuti म्हणून आम्ही एकत्रच असू. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत असं होत असतं, एका पक्षात दोन दोन तीन तीन गट असतात, त्याच्यामुळे Mahayuti त निवडणुका लढल्या तरी भविष्यामध्ये Mahayuti म्हणूनच आम्ही राज्याला सामोरं जाणार आहोत. आमच्यात कुठला विसंवाद नसेल. चव्हाण साहेब असतील, आमचे शिंदे साहेब असतील, आम्ही सारे Mahayuti म्हणून भविष्यात काम करू.
धन्यवाद.
उद्याच्या कार्यक्रमात.